हाय, हॅलो, नमस्कार. तुम्ही म्हणणार आज काय नवीन? तर येस, संक्रांत झाली की सगळीकडेच हळदी कुंकू चालू होतं आणि त्याच्यासोबत येतात ती लहान लहान मुलाचे बोरन्हाण. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की मला एक छोटीशी मुलगी आहे, इशू. सो येस, तिचं हे पहिलं बोरन्हाण होतं आणि मी खूप ट्राय केलं बाहेर हलव्याचे दागिने मिळतील असं म्हणून, बट मला एवढे काही चांगले असे मिळाले नाही. आणि इकडे आम्ही अहमदाबादला राहतो तर इकडे तर मिळालेच नाही, बिलकुल कुठेच मिळत नाही इकडे. सो त्याच्यामुळे आणि ऑनलाईन पण मला डाऊट होता की ते व्यवस्थित येतील की नाही आणि ऐन वेळेवरती नाही व्यवस्थित आले तर मग मी काय करू असं म्हणून. मग मी एक ट्युटोरियल बघितलं यूट्यूबवर. मग म्हटलं चला की घरीच करून बघूया, एक ट्रायल तर करूच शकतो म्हणून. मग काय सगळं सामान वगैरे गेली होती मार्केटला, सगळं सामान घेऊन आली. साखर फुटाणे आणले, त्याच्याबरोबर त्याच्यात मोती टाकायला आणले, काचं आणली, तर ते ग्लिटर पेपर्स आणले, सगळं घेऊन आले. आणि इकडे मी रात्री दहा वाजता ऑलमोस्ट बसले होते हे करायला. आणि मग काय, हेही मला हेल्प करत होते, यक्षूही मला हेल्प करत होता. इशू झोपली होती, मग आमचं तिघांचं हे असं काम चाललेलं होतं. आणि ते दोऱ्यामध्ये ओळणं किंवा ते ते दोऱ्यामध्ये फिट करणं खूप डिफिकल्ट होतं, कारण एक एक दाणा जसा टाकायचे तसं ते निघायचं, जसा टाकायचे तसं ते निघायचं. सुरुवातीला तर खूप डिफिकल्ट गेलं, बट नंतर नंतर थोडं इझी असं वाटायला लागलं. आणि बघता बघता मग काय मी एवढं असं बनवलं होतं आणि हे एवढंच बनवायला मला अकरा वाजले होते रात्रीचे. आणि त्याच्यानंतर म्हटलं अजून एक लेयर त्या माळेला बनवूया म्हणून मग म्हटलं एक माळ तर मी आज कंप्लीट करूनच राहणार म्हणून मग मी अजून एक लेयर बनवायला घेतली आणि हे चिपकवून वगैरे मी एका साईडला ठेवून दिलं, कारण खूप ते एक घातलं की एक निघायचं, एक घातलं की एक निघायचं. आणि ऑलमोस्ट साडे अकरा वाजता माझं एवढं असं असं बनलं होतं. मग काय दुसऱ्या दिवसाची सकाळ झाली, रात्री झोपायला इतकं लेट झालं होतं, म्हणजे ऑलमोस्ट साडे अकरापर्यंत तर आम्ही तेच बनवत होतो. त्याच्यानंतर बारा साडेबारा झोपायलाच वाजले. यक्षही माझा आमच्यासोबतच जागी होता, तोही झोपला नाही, म्हणून सकाळी बिलकुल उठायची इच्छा नव्हती, तरी तसंच उठले, आंघोळ वगैरे केली. मग म्हटलं आता स्वयंपाक काय करावा, तर डेली डेली भाजी वगैरे चिरून मग त्याला खूप वेळ लागला असता, म्हणून म्हटलं चला झटपट मुगाची डाळ असं बनवूया. आणि मुगाची डाळ माझ्या यक्षला आवडतेही, म्हणून म्हटलं चला मुगाची डाळच बनवूया. मग मी तेच इकडे मुगाची डाळ बनवत होते. थोडीशी मुगाची डाळ सेपरेट मी भिजायला घातली होती ती माझ्या इशूसाठी, कारण म्हटलं तिलाही खायचं बनवून ठेवते, कारण खूप दमल्यासारखं होत होतं. तिचंही खूप, ती उठल्यावरती तिचंही काम असतं, तिची अंघोळ असते, त्याच्यामुळे म्हटलं चला तेही भिजवून ठेवते. आणि तेच सगळं चाललेलं होतं. त्याच्यानंतरून मग मी स्वयंपाकाला लागली आणि माझ्या डोक्यात एकच विचार फिरत होता, अरे आतापर्यंत तर आपण एकच माळ बनवली आहे किंवा एकच बिंदी बनवली, अजून तिचे बाकीचे दागिने कसे बनवू, किती वेळ लागेल, तेवढंच बनवायला आपल्याला तीन तास लागले. आणि खरंच ते बनवायला खूप मेहनत आहे आणि खूप त्याला वेळ, टाईम कन्झ्युमिंगही आहे ते. आणि मला दिवसभर जमत नाही, त्याच्यामुळे रात्रीच्याच वेळेस मला बनवावं लागेल ते. मग म्हटलं अजून दोन तीन दिवस जातील, म्हणून दोन तीन दिवसापर्यंत मी अजून तिचं बोरन्हाण नाही करू शकत.
किंवा मला ते टाळावं लागेल. मग तेच माझा विचार करत करत मी इकडे माझा स्वयंपाकही करत होते आणि तो विचारही करत होते. आणि मग काय, इथे चपात्या वगैरेही मी टाकून घेतल्या. दोघंही मुलं तिकडे झोपली होती. यक्ष तर आमच्यासोबत लेट झोपला म्हणून त्याची बिलकुल उठायची इच्छा नव्हती आणि तो उठणारही नव्हता लवकर, हे मला माहीत होतं आज. त्याच्यामुळे म्हटलं बघूया आता काहीतरी. मग त्याला झोपू दिलं थोडं लेटपर्यंत. म्हटलं ठीक आहे, आपला स्वयंपाक होईपर्यंत तो झोपू शकतो. त्याच्यानंतर त्याला इकडे उठवायला आले, तो बिलकुल उठत नव्हता बिलकुल. मी त्याला इथे बसवलं तर तो परत झोपी गेला. मग त्याच्यासाठी मी ब्रश वगैरे आणला. म्हटलं याला ब्रश देते, विंडोज वगैरे ओपन करते जेणेकरून तो उठेल तरी. सो मी इकडे ब्रश वगैरे आणायला गेले आणि तो शांतपणे झोपला होता. रात्री ऐकत नाही, झोप सांगितलं तर झोपणार नाही. आम्ही जागे राहू तोपर्यंत जागेच राहतो आणि असं क्राफ्टिंगचं काही करत असलो तर बिलकुल त्याला झोप लागत नाही. त्यालाही तिथे काही ना काही करायचं असतं. जशी विंडो उघडली तशी मग माझी इशूही उठली. मग काय म्हटलं चला तो ब्रश करतोय तोपर्यंत आपले ब्लँकेट्स वगैरे आवरून घेऊया, कारण सकाळी जेवढी कामं होतात तेवढी दुपारीचं मग थोडासा वेळ मिळतो आणि ऑफिसची कामंही मग पटपट होऊन जातात संध्याकाळशी. सो त्याच्यामुळेच म्हटलं चला आपलं इकडे आवरून घेऊया. इशूही माझी इकडे खेळत होती आणि त्याचा ब्रश वगैरे तिकडे झालाच होता. म्हटलं चला मग त्याचा ब्रश झाला की त्याची आंघोळ वगैरेही करून घेईल. आणि मग काय, मी इकडे आले किचनमध्ये, किचनचा थोडासा स्लॅब वगैरे आवरून घेतला. त्याच्यानंतरून त्याची बॉटलही भरून घेतली, कारण की तो तिकडे त्याचं जेवण करत होता तोपर्यंत म्हटलं चला आपण त्याची बॉटल वगैरे भरून ठेवूया, जेणेकरून वेळ झाल्यावरती मग टेन्शन नको. इकडे भाजी वगैरेही काढून घेतली होती, कारण वेळ झाला की तो त्याचा व्हॅनवाले अंकल लगेच फोन करतात आणि मग काय, हे फोन जर नाही उचलला तर ते दोन मिनटंही थांबत नाहीत, ते लगेच निघून जातात. म्हणून म्हटलं चला याला पटापट आवरून घेऊया. सो इकडे मी त्याचंच आवरत होते, कारण वेळही झाला होता आणि त्याचं आवरून घेऊ म्हटलं. आणि इकडे माझी इशूही खेळत होती, त्याला त्याचं आवरून मग मी त्याला सोडून वगैरे आले खाली. आणि इकडे मी माझं ऑफिसच्या कामाला लागले. थोडंसं ऑफिसचं काम वगैरे करून घेतलं आणि लंच ब्रेकमध्ये म्हटलं मग थोडंसं घरातली कामं करूया, कारण घरातली कामंही पडलेली होती. सकाळी लेट उठले होते तर सगळंच पडलेलं होतं. मग इकडे मी येऊन भांडे वगैरे माझे घासून घेतली आणि येशूसाठी जेवायला पण साईडला ठेवलं होतं, कारण की भांडे वगैरे घासेपर्यंत म्हटलं तिचं जेवणही रेडी होऊन जाईल. मग काय तिला खाऊ वगैरे घालून तिची आंघोळ करून तिला झोपी लावेल आणि तेच मी इकडे करत होते. सो आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा.